नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. या शिक्षण व्यवस्थेला बर्बाद करण्यामागे हे सरकार रिस्पॉन्सिबल आहे का, असा प्रश्न एक नागरिक म्हणून मी विचारतोय. होय, या महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होण्यासारखी गोष्ट आहे की महाराष्ट्राला माननीय विनोदजी तावडे आणि माननीय उदय सामंत यासारखे बोगस डिग्री आणि डिप्लोमा धारक मंत्री लाभले, ते पण शिक्षण मंत्री. तर या देशाला माननीय स्मृती इराणी, रमेश पोखरियाल यासारखे बोगस डिप्लोमा आणि डिग्री धारक एच आर डी मिनिस्टर लाभले. या सर्व प्रकरणाचा खुलासा मी यापूर्वीच केला होता, मात्र तरीही निर्ढावलेल्या प्रशासन आणि निर्ढावलेल्या सरकारने कुठलीही कारवाई केली नाही. आणि ह्याचाच परिणाम म्हणजे आज बोगस डिग्री आणि डिप्लोमा धारक प्राध्यापक आपल्या राज्यात कार्यरत आहेत. आपण मंत्रीपर्यंत समजू शकतो की त्यांचंच सरकार आहे, ते काय कारवाई करणार. अगदी खुलेआम मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ह्या गोष्टीची माहिती सरकारला दिली होती की यांच्या डिग्र्या बोगस आहेत, तरी यांना तुम्ही शिक्षण मंत्री ठेवताय. त्यामुळे निर्ढावलेली प्रशासन व्यवस्था, मंत्रालयीन व्यवस्था अजून निर्ढावली. कारण का मंत्रीच जर बोगस डिग्री धारक आहे तर विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या प्रोफेसर विषयी या सरकारने अत्यंत उदारात्मक भूमिका घेतली. जरी तुमचा डिग्री डिप्लोमा बोगस असाल आणि तुमचा R S S B J P connection असेल तर तुम्ही या सर्व्हिसमध्ये येऊ शकता. आज प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर आणि प्रोफेसर पदासाठी काही शैक्षणिक गुणवत्ता आहे असं सर्व असताना या शैक्षणिक गुणवत्तेला हरताळ फासला जातो. अनुदानित महाविद्यालय, अनुदानित अभिमत विद्यापीठे तसंच सरकारी महाविद्यालय यामध्ये कार्यरत असणाऱ्या शिक्षकांचे पगार हे राज्य सरकार करतं. राज्य सरकार पैसा कमवत नाही, राज्य सरकार हा पैसा आमच्याच कष्टातून घेतं, तो म्हणजे टॅक्स रूपी पैसा. म्हणून एक नागरिक म्हणून मी हा प्रश्न सरकारपुढे उपस्थित करतोय. यापूर्वी मी अनेक पत्रव्यवहार केले, पण कुठलीही कारवाई झाली नाही.
अहो, कारवाई होणारच कशी जर या देशाला बोगस पदवीधारक पदविकाधारक मंत्री असतील आणि ते पण शिक्षण विभागाचे मंत्री असतील, तर एक नागरिक म्हणून आम्ही अपेक्षा करू शकतो का माननीय देवेंद्रजी, माननीय नरेंद्रजी, की या देशात कारवाई होई होणार का झाली, असा प्रश्न एक नागरिक म्हणून मला पडतो. होय, आज मी आपल्या समोर सबळ पुराव्यानिशी आलेलो आहे की Deccan College Post Graduate and Research Institute अभिमत विद्यापीठ पुणे हे येरवड्याला स्थित आहे. याला अभिमत विद्यापीठ दर्जा मिळतो. सदर अभिमत विद्यापीठ दर्जा मिळाल्यानंतर आणि मिळाल्यापूर्वी या संस्थेतील काम करणाऱ्या शिक्षकांना सरकारी अनुदान मिळतं, म्हणजे शंभर टक्के त्यांचे पगार सरकारमार्फत. आता फेवरिझम आणि नेपोटिझम यांनी आपला देश कॅन्सरग्रस्त आहे असं म्हटलं तरी आपण काही अयोग्य होणार. प्रबोध शिरवडकर हा व्यक्ती All India Council for Professional Training Research Thane या संस्थेतून डिप्लोमा घेतो. बरं ठीक आहे, यांनी डिप्लोमा घेतला. या डिप्लोमाच्या आधारे तो कॉम्प्युटर प्रोग्रॅमर म्हणजे असिस्टंट प्रोफेसर दर्जाचा पदावर कार्य करतो. पुढे त्याचा कॅश आणि बेनिफिट त्याला दिले जातात. त्याच्या निवड समितीमध्ये सरकारी अधिकारी नसतो. या सर्व बाबत आम्ही जेव्हा शासनाला कळवतो तेव्हा उच्च शिक्षण विभागामार्फत चौकशी समिती निर्माण करून चौकशी होते. चौकशीत तथ्य आढळतात की प्रबोध शिरवडकर यांचा डिप्लोमा बोगस आहे. मी आपल्याला सर्टिफिकेट दाखवतो, बघा. प्रबोध शिरवडकर याचं हे डिप्लोमा सर्टिफिकेट आणि या डिप्लोमाच्या आधारे हा असिस्टंट प्रोफेसर बनतोय, कॉम्प्युटर प्रोग्रॅमर बनतोय. कॉम्प्युटर प्रोग्रॅमर आणि म्हणजे असिस्टंट प्रोफेसर इन कॉम्प्युटर प्रोग्रामसाठी तुमच्याकडे आवश्यक आहे नेट सेट पात्रताधारक त्या विषयातील. मात्र हा B A B Com sorry B A B Com आणि कॉम्प्युटर चालणार नाही. त्या विषयात तुम्ही पारंगत पाहिजे, ज्या विषयासाठी तुमची निवड आहे. मग प्रबोध शिरवडकर हा डिप्लोमाच्या आधारे असिस्टंट प्रोफेसर बनतो. शासनामार्फत कुठलीही कारवाई होत नाही. संचालक उच्च शिक्षण यांच्यामार्फत मंत्रालयात पत्रव्यवहार केला जातो की प्रबोध शिरवडकर यांच्या सिलेक्शन कमिटीमध्ये शासकीय प्रतिनिधीच नव्हता. तसंच त्यांच्याकडे कॉम्प्युटर विषयातील पदवी, पदव्युत्तर पदवी, P H D, NET SET नाही, त्यामुळे ते या विषयाचे प्राध्यापक होऊ शकत नाही. एवढा स्पष्ट अहवाल कळवूनही शासनातील अधिकारी म्हणजेच मंत्रालयातील काही अधिकारी, म्हणजे जसं उपसचिव प्रताप लुबाळ यासारखे भ्रष्ट अधिकारी ज्यांचं बचाव याच्याशी कनेक्शन आहे डायरेक्ट, ज्यांना प्रत्येक महिन्याला हप्ते दिले जातात आणि ते हप्ते कुठे आणि कसे दिले जातात याचाही व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन येतो. तर अशा व्यक्तीकडे जातात, असा व्यक्ती परत या डेक्कनच्या काही लोकांकडनं पैसे घेऊन, म्हणजे आता हे पैसे पण कसे दिले गेले मी तुम्हाला सांगतो. हे पैसे तिथल्या काही बचावच्या जे नातेवाईक आहेत तिथे किंवा जी काही त्याच्या ओळखीचे लोक असतील किंवा नातेवाईक असतील याच्यामार्फत हायर एज्युकेशनकडे ही बॅग आली आणि हायर एज्युकेशननी प्रताप लुबाळकडे ती दिली. बचावकडे बॅग येते आणि बचाव प्रताप लुबाळकडे देतो का, तर ह्याच्यावरती कारवाई होता कामा नये. म्हणजे बघा, शासनाचाच रिपोर्ट आहे, शासनाच्याच लोकांनी बनवलेला रिपोर्ट आहे. आमचं म्हणणं शासनाने पण त्याला दुजोरा दिलाय की ह्याची डिप्लोमा डिग्रीज बोगस आहे, तरी आजही हा डेक्कन कॉलेजला प्राध्यापक आहे, आजही हा या बोगस डिप्लोमावरती प्रोफेसर आहे. म्हणजे ही चक्क चक्क विद्यार्थ्यांची फसवणूक आहे. आता मी आपल्याला महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचं पत्र दाखवतो. बघा, उपसचिव महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण विभागाचं हे पत्र, डिप्लोमाच बोगस आहे म्हणतंय महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ. मग अशा डिप्लोमा धारकांना तुम्ही प्रोफेसर या पदावरती ठेवता. देवेंद्रजी पाटील काहीही करत नाहीत. चंद्रकांत पाटील खूप पॅसिव्ह व्यक्ती आहे. या इतिहासात असा पहिला मंत्री आहे की जो कारवाईच करत नाही, कितीही बोगस असू द्या, किती ओरडा. कारण का त्यांना राजेश पांडे आणि विनोद तावडेंचे अगदी स्वीय सहाय्यक राहिलेले काही लोक या सिस्टीम मध्ये आज मोठ्या पदावरती आहेत आणि प्रताप लुबाळ फक्त पाकिट घेऊन शांत बसतो.
विषय काही असो, विद्यार्थ्यांचा असो का विद्यार्थ्यांचा नसो किंवा कुठलाही असो, प्रताप लुबाळ फक्त पाकिट घेणार आणि कीप क्वाईट. कारवाई नाही, फायली प्रलंबित. मंत्रालयातच जास्तीत जास्त फायली प्रलंबित आहे. मला प्रताप लुबाळला प्रश्न आहे, उच्च शिक्षणच्या संचालकांच्या सहीने गेलेल्या अहवालावरती तुम्ही काय कारवाई केली? किती रुपयाचं पाकिट घेतलं सांगा. या जनतेला माहिती उद्या कशी पाकिटबाजी सुरू आहे. मंत्री साहेब, आपण तर कारवाई करणार नाही, माननीय देवेंद्रजी यावरती कारवाई करा. अहो, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, मी पुराव्यानिशी सर्व दिलाय, इव्हन माझ्यापेक्षाही जास्त संचालकांनी अहवाल दिलाय, तरी हा प्रताप लुबाळ काही कारवाई करत नाही, अहवाल दाबतो आणि नवीन जे सेक्रेटरी आहेत त्यांच्यापासून ही माहिती लपवतो. आधीचा जो सेक्रेटरी होता तो तर प्रेमरोगी होता, त्याचं सोडून द्या, आता नवीन आलाय सेक्रेटरी, तरी यावरती कारवाई होत नाही. अशा भ्रष्ट प्रताप लुबाळला काढा आणि कारवाई करा. जय हिंद, जय.